भाजपला विधानसभेत एकशे बत्तीस जागा मिळाल्या. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. ajitpawar आणि एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळालं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू केली. हे इन्कमिंग फक्त विरोधी पक्षांच्या मतदारसंघातून नव्हतं, तर ajitpawar आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेनेचे विद्यमान आमदार ही यामध्ये आहेत. मोठे नेते भाजपमध्ये घेतले जात आहेत. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर भोर मुळशीच्या मतदारसंघामधील अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर विद्यमान आमदार आहेत. तेथे Congress कडून निवडणूक लढवून पराभूत झालेले संग्राम थोपटे यांना भाजपने आपल्या पक्षात घेतले. पुरंदरमध्ये एकनाथ शिंदे यांचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभूत झालेले संजय जगताप यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे. भाजपमध्ये प्रवेश दिलेल्यांची यादी ही भली मोठी. Congress आणि उद्धव ठाकरेंची ShivSena आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील पराभूत झालेल्या मोठ्या नेत्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. मतदारसंघाने या विचार केला तर इथे ajitpawar आणि एकनाथ शिंदेचे आमदार ताकदवान आहेत. त्या मतदारसंघात Congress शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेत भाजप त्यांना ताकद देते. एका मर्यादेच्या पलीकडे अजितदादा आणि शिंदेच्या आमदारांची ताकद वाढणार नाही याची काळजी पद्धतशीरपणे घेतली जाते. कैलास गोरंट्याल हे शिंदेचे आमदार आहेत. अर्जुन खोतकर यांचे कट्टर विरोधक म्हणून त्यांची ओळखले आहे आणि गोरंट्याल यांनी भाजपमध्ये आल्यानं खोतकर हे फक्त आपल्याच मतदारसंघात अडकून पडतील याची काळजी घेतली जाते. शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक सत्यजित सिंह पाटणकर यांना भाजपमध्ये प्रवेश देत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जिथे भाजपची ताकद नाही त्या मतदारसंघात भाजपला मजबूतही केले जाते.